ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा, E P S ninety five पेन्शनमध्ये वाढ, मासिक पेन्शन सात हजार पाचशे रुपयाची हमी. देशभरातील लाखो पेन्शनधारकांसाठी आज एक मोठी घोषणा झाली आहे. केंद्र सरकारने एक मे दोन हजार पंचवीस पासून E P S ninety five योजनेअंतर्गत पेन्शन रकमेत खूप मोठ्या प्रमाणात वाढ करण्याची घोषणा केली आहे. या उपाययोजनामुळे सर्व लाभार्थ्यांसाठी किमान सात हजार पाचशे मासिक पेन्शन असलेल्या सुमारे सदुसष्ट लाख पेन्शनधारकांना दिलासा मिळतो. E P S ninety five pension योजना म्हणजे काय? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लागू केलेली कर्मचारी पेन्शन योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ नियामक मंडळाच्या अंतर्गत काम करते. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या दीर्घकालीन सिक्युरिटीज लक्षात घेऊन सुरू करण्यात आली होती. सेवा कालावधीत ई पी एफ अंतर्गत एकूण योगदानाचा एक भाग पेन्शनधारकांसाठी राखीव ठेवला जातो, जेणेकरून वृद्धापकाळात कामगाराच्या उत्पन्नात कोणताही अडथळा येऊ नये. आता किमान पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढ. पूर्वी E P S ninety five योजनेअंतर्गत अनेक पेन्शनधारकांना दरमहा एक हजारपेक्षा कमी पेन्शन मिळत होती. आतापासून सुधारणेच्या नवीन मंजुरीसह कोणत्याही पेन्शनधारकाला, तो कोणत्याही श्रेणीतील पेन्शन असो, वृद्धापकाळ, अपंगत्व किंवा कुटुंब पेन्शन असो, मासिक रुपये सात हजार पाचशेपेक्षा कमी पेन्शन मिळणार नाही. अशा वाढीमुळे निसंशयपणे अशा आर्थिकदृष्ट्या गरीब वर्गातील सामान्यतः गरीब वर्गातील सामान्यतः अक्षम वृद्ध आणि विधवांना लक्षणीय आर्थिक दिलासा मिळेल. विस्तृत कव्हरेज आणि स्वयंचलित बँक हस्तांतरण. आता भारत सरकारच्या कामगार आणि योज रोजगार मंत्रालयाने जून दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित केलेल्या अहवालात असे म्हटले आहे की या पेन्शन वाढीचा विधवा किंवा अपंगांना आणि E P S ninety five pension अंतर्गत कुटुंब पेन्शन धारकांना खूप फायदा होईल. मे दोन हजार पंचवीस पासून पेन्शनधारकांनी नोंदणी केलेल्या बँक खात्यामध्ये अद्यतनित पेन्शन मूल्य आपोआप पाठवले जाईल. नवीन स्लॅब ई पी एफ ओ पोर्टलवर देखील चमकतील, जेणेकरून सर्व लाभार्थी त्यांचे सुधारित पेन्शन तपशील ऑनलाईन तपासू शकतील. आता वृद्धांसाठी एक नाट्यमय वळण. हे फक्त पैसे नाहीत, लाखो लोकांसाठी ते एक देणगी आहे. पेन्शनधारकांना त्यांच्या मूलभूत आरोग्य सुविधा आणि दैनंदिन जीवन जगणे खरोखरच परवडणार नाही. या बदलामुळे त्यांना सन्मानाने किंवा स्वातंत्र्याने जगण्याची खात्री होईल आणि अशा मदतीवरील कुटुंबांचे अवलंबित्व कमी होऊन त्यांचे आर्थिक बळ वाढेल.
आता EPS पेन्शनधारकांसाठी एक नवीन युग. या सुधारणांद्वारे सरकार केवळ E P S ninety five पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागण्या मान्य करत नाही, तर समावेशक सामाजिक कल्याणाच्या दिशेने एक ठोस पाऊल देखील उचलते. हे पाऊल जीवन बदलण्यासाठी सफल आहे. देशा देशाच्या कार्यालयाची निर्मिती करणाऱ्या लाखो लोकांना आदर, दिलासा आणि आश्वासन देईल.